नमस्कार, बघा आता आम्ही भाऊबीज आहे. भाऊबीजच्या निमित्ताने आम्ही चाललेलो आहे अमरापूरला ताईच्या इथे. सुरुवातीला आम्ही निघालेलो फोर व्हीलर घेऊन, पण आमचा रंगनाथ दादा काय ऐकत नाही. तो सांगतो ट्रेनलाच जायचा, लवकरात लवकर यायचा. त्याच्यासाठी आम्ही निघालेलो आहे आता अमरापूरला. आणि दुर्वाने घेतलेले आहे गेम. गेम काल नवीन विकत घेतलेले आहे. किती गेम आहेत त्याच्यात? हंड्रेडचे जास्त आहेत. आणि वीर पण आलेला आहे. रंगनाथ दादा काय ऐकत नाही, ट्रेनलाच जायचा. पहिलं गाड्या नव्हत्या तेव्हा असं तेव्हा वाटत आहे बघा आगासन आहे.
हा बघा आपला आगासन गेला.
हे एंडी आपली. हे बघा कान्होबा नगर गेलेला आता, कान्होबा साईबाबा मंदिर, योगेशची साईट. इकडे आता बुलेट ट्रेनचे क्लिअर येतील बघा. इथून बुलेट ट्रेन चाललेली आहे. हा बुलेट ट्रेन आहे, हे बघा इथून अशी चाललेली आहे. इथून लगेच पलावा लागेल आता.
वाले वाल्यांच्या वाल्यांच्या चालल्या.
आता ही वाले आहे आगासन गावातली वाल, तिथं आता झालेले आहे पलावा सिटी. आणि आपण आता मेन मुद्द्यावर येऊया. रंगनाथ दादा बोलतो नाही गाडी घेऊन जायचंच नाही. पहिला फोर व्हीलर नव्हत्या तेव्हा वाटायचं आपण गाड्या गावा घेऊन ना तेव्हा जाऊ, पण आता गाड्या आहेत तर सांगतात नाही ट्रेनला जायचं, कारण की ट्रॅफिक लागते.
मग ट्रॅफिकचाच विषय आहे.
जोरंब
मग ट्रॅफिकचाच विषय आहे. कसा असतो माहित आहे का? मग आता बाय रोड गेलो ना तर जायला मिनिमम अडीच ते पावणे तीन तास लागतात. जायला पावणे तीन तास, यायला पावणे तीन तास, ते सहा तास गेले. मग तिथे आपल्याला बसायला एक दीड तास तरी बसायला पाहिजे ना बहिणीकडे. त्यापेक्षा ट्रेन किती एक सव्वा तासात पोहोचते अमरापूरला. तिथून अमरापूर किती दहा मिनिटाच्या अंतरावर.
ठीक आहे ठीक आहे. कसं वाटत तुम्हाला? वाटत होता रिक्षा घेऊन जावा, गाडी घेऊन जावा, तरी तुम्हाला काय वाटतं काय घेऊन यायला पाहिजे होता? ट्रेनने आलो चांगला आहे का फोर व्हीलर मध्ये यायचो?
दोन्ही बी बरा, मला माहित आहे.
ट्रेनने पण चांगलं आहे, दोन्ही पण बरं आहे आपला.
पण तरी तुमची इच्छा फोर व्हीलर मध्ये होती ना?
आपला हा इच्छा तर होती फोर व्हीलरची, पण आता राहू दे तर सर्वांची <laughs> सर्वांची इच्छा.
माझी नसल्या कारणाने मी काही बोलतो.
इच्छा नसल्या कारणाने आमचं समीकरण सगळं फिरला जातो, कारण की हम करे सो कायदा असा विषय आहे.
ऐकत नाही. एक्सपिरियन्स
आता आम्ही निलजावर आहे आणि शुभा या गाडीला आलेले आहे मानसी. आता ती या गाडीमध्ये कुठेतरी असेल आणि आम्ही आता तिकडे अमरापूरला चाललेलो आहे.
कोवडी भरली गाडी.
गाडी गजगज भरलेली आहे फुल.
हा कुठे आहे
ते का नाही दुर्वा? कसं बघ ट्रेनची मजा फोर व्हीलर पेक्षा भारी आहे ना? हा बघ कशा बिल्डिंग दिसतात. कोणी पलावा,
कोणी पलाव ना नील.
निलज्याचा पलावा. हा सॉरी, कोणी पलावा नाही, निलजे पलावा.
तो? उतर शिव ना यो.
अजीन गाडी गुरांच्या रेखा रोज गाडी
पलटी झाडे पाहूया, आत्याच्या गावाला जाऊया, जाऊया आत्याच्या गावाला जाऊया.
आत्याच्या
हा
आम्ही लहान होतो ना तेव्हा या गाणी बोलायचो ट्रेन मध्ये.
हे दोघांचे पाठ आता बोलतो ते.
आपण दोघं
ए का पुराणा
लाला राखी का त्योहार आया, ढेरों खुशियाँ प्यार लाया.
बोल जोरान.
रंग बिरंगी खूब सजीली, लाल गुलाबी नीली पीली, रेशमी और सितारों वाली राखियों से बाजार छाया. राखी का त्योहार आया, ढेरों खुशियाँ प्यार लाया. नए नए वस्त्र पहनकर राखी मिठाई कुमकुम थाली सजीली मन भाया. राखी का त्योहार आया, ढेरों खुशियाँ प्यार लाया. मम्मी ने मामा को बांधा.
ओके ओके, मस्त मस्त मस्त.
चॉकलेट जास्त खातो तू.
रंजन वहिनीने दुर्वासाठी उपमा दिलेला आहे खायला. पण वीर सांगतो मी ना खात, त्याला आवडत नाही.
त्याचा उपवास आहे.
हे बघा सकाळी सकाळी उपमा बनवलेला मस्त, तो दिलेला आहे.
त्याला चिप्स आवडतो ना मी.
हा
दुर्वा खात आहे उपमा. आता तलोजे पंचानंद स्टेशन आलेलं आहे. तलोजे, हे बघा तलोजे स्टेशन. आता सुटलेली आहे इथून ट्रेन. ताकद आम्ही पाच ते दहा मिनिटात इथं आलेलो तलोजाला, दहा मिनिटात.
हा.
म्हणून आम्ही फोर व्हीलर घेऊन नाही आलो.
अरे.
आता दुर्वा कंट्रींची नावं सांगणार आहे.
हा बरोबर, पारस आले का?
कंट्रीची ए बी सी डी प्रमाणे झेडपर्यंत कंट्रींची नावं सांगणार आहे.
हॅलो, रेले का पारस तिथं
हा दुर्वा सांग तर काय. ए फॉर,
आले ना, मग जा मग म्हातार्डीला.
जोरात बोला. A for, B for, C for, D for, E for,
America, Brazil, China, Denmark, Egypt,
तू तिथं थांब, त्यांना जाऊन येऊ दे
F for,
France,
तिथं.
G for,
Greece,
नको जाऊ तिथं.
H for, O for,
Hungary, काय
I for,
कोणता त्याला पारसला
India, Japan,
J for,
Mhatardi गावान जा ना बरं, म्हातार्डी गावात,
K for,
Korea,
Mhatardi गावात जा आणि तिथे विचार शत्रुघ्नचा घर कुठे आहे, Shatrughan
L for,
काय
शेलारचा.
L for,
L for London,
कोणी पण सांगते गावात, गावात जा. म्हातारडी तुला माहित आहे ना?
M for,
Malaysia, North Korea,
N for,
Mhatardi सरळच जायचा
O for,
Oman,
तुम्हाला.
P for,
Paris,
hello, सरळच जायचा आणि तिथे कोण कोणी
Q for,
Kazakhstan,
भेटला तर विचारा म्हातारडी गाव कुठे आहे.
R for,
Russia,
जातलीची इकडे नाही जायचा,
S for,
Sri Lanka,
सरळ जायचा.
T for,
T for Turkey,
Shatrughan Shelar तिथेच आहे
U for,
U for U S,
समोर. तिथं नाक्यावर गेली ना तुम्ही, ती समोरच आहे, गेट आहे असा.
V for,
काय
तू विचारा कोणला पण तिथे, कोणी पण सांगेल.
V for, हां
V, V for ना.
W for
गावात कसं म्हणजे काय माहिती का?
दे दीदीचा घर, दीदीचा घर बघ.
W for no country.
एक छोटा रस्ता जाईल
हां,
यो यो दीदीचा घर,
राईटला का सरळ गेल्यावर.
X for X for X X for
हा, कॉन्क्रीटचाच रस्ता आहे.
For
Shubha दीदीचा घर बघितला का?
Z for
Zimbabwe.
हा, व्हेरी गुड.
तो बघ तो राम रामदास निवास,
हे बघा आता आम्ही ना नावड्याला पोहोचलेलो आहे आणि जो रामदास निवास दिसत आता इथं तो शुभाचा घर आहे, लाल पट्टावाला आहे ना
रामदास निवास यो कसं लाल लाल पट्टा,
हा, सरळ आता तुम्हाला ना पहिले बंगला लागेल.
तो शुभाचा घर. बघा नावड्यावर म्हणून तिला जवळ पडतं.
बंगल्याचे याचे एक बंग बंगल्याला कंपाऊंड, कंपाऊंडच्या बाजूच्या ना राईट साईडला.
तुला एक सांगू, तुला आरती चालू असल्यावर झोप का येते? झोप का येते?
तो लक्षच देत नाही.
कंटाळा येते ना आरतीला, कंटाळा येते ना आरती बोलायला, मग
हॅलो, दिसला?
मग झोप का येते तुला? बघा आता आम्ही आलेलो आहे कळंबोली स्टेशनला. दहा वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि अजून गाडीत काही खायला आलेलं नाही. दुर्वा वैतागलेली आहे. दुर्वाला खायला पाहिजे, वीरला खायला पाहिजे, पण त्यांना काय अजून मिळत नाही. गेम बघा, गेम खेळतोय, मस्ती चालू आहे बघा, फुल मस्ती. मी भेल घेतलेली आहे खायला. रंगनाथ दादा भेल खातो बघा, मांड्या सगळ्या माकवलेल्या आहेत. इकडं वीर आहे भेल खातो, इकडं आमची दुर्वा भेल खाते. तिखट लागला, आता पाणी संपलेलं आहे. तिखट लागते. आम्ही जिते स्टेशनला आलेलो आहे आता. जिते मग हमरापूर ना, हमरापूरला जाणार. ट्रेन थांबलेली आहे. ट्रेन बघा खाली आहे एकदम. इकडे दादा बसलेले आहेत. दादा उतरलेले आहे ट्रेन मधून.
हय दुर्वा इकडे बघ, साईडला बघ.
दुर्वा साईड हो साईड. दुर्वा इकडे हो ना. आम्ही हमरापूर स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि अखेर वाजलेले आहे सव्वा अकरा आता. आणि हे बघा फलक दाखवतो तुम्हाला हमरापूर स्टेशनचा. हे बघा. हां दुर्वा हायकर इकडे बघ. हा सांग, नियमांच्या विरुद्ध चालत आहे. आता सगळी चालल्या, मग मी पण चाललो. हा दुर्वा दुर्वा दमते कशाला ग?
मी नाही जमत कधी.
हा मग चाल. आता इथून आम्ही गाड्या चाललेल्या आहेत, इथून आता आम्ही रिक्षा पकडणार आहे. रिक्षा किंवा विक्रम पकडून आम्ही जाणार आहे जोह्याला. हे बघा आम्ही आता आलेलो अमरापूरला उतरलेलो आहे, ताईच्या इथे आलेलो आहे. कुत्र्याने आमचं स्वागत केलं आहे. हे घर आहे ताईचं. चला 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 पटापटा, लगेच लगेच जायचं आपल्याला. चांगली दिवाळी जोरात आहे बघा, कसे कणे बिणे काढल्यात. आम्ही आलेलो आहे मस्त अमरापूरमध्ये जोयाला आणि अंजमबाई
मम्मीला फोन कर रे, आम्ही पोहोचलो म्हणून. पहिले फोन कर पहिले. हा, मध्ये आहे बघ.
मोरया दादा पण आलेले फायनली, काही विसरले नाही यावेळेस. हे बघा लगे आराम करत आहेत.
सर्टिफाईड आहे बघ ना, S W double E D वरतीच आहे बघ एकदम.
आणि सरबत घेतलेली आहे पियाला, इकडे सरबत बनवलेली आहे मस्त लिंबू सरबत, थंडगार लिंबू सरबत. कसे आहे दुर्वा? हा
पिलीच नाही मी घ्या.
हा ठीक आहे. काय बोल?
लिंबू सरबत आहे ना, कितीतरी महागड्या कॉकटेल पेक्षा आणि कितीतरी महागड्या कोल्ड्रिंक पेक्षा पण भारी आहे.
हा मोजेटो घ्यायला गेलो हॉटेलमध्ये, याचे तीनशे रुपये घेतात. दुर्वा घे याच्यात. जेवायला घेतलेलं आहे, मटर पनीर आहे, मिक्स व्हेज, शेंगा बिंगा सगळे चवली बिवली मिक्स आहे.
अंजंबा त्याला बसायला दे.
इकडे दादा जेवायला बसलेले आहेत, रंगनाथ दादा जेवायला बसले. कसं जेवण झाले?
खूप छान आहे.
खूप छान ना? त्या काय रे मस्त. दुर्वा त्यांना भूक नाही भाजी बघून, भाजी बघितली आता सांगतात भूक नाही आम्हाला बोलतात. का दुर्वा?
हाय मला भूक.
हा आमची भाऊबीज चालू झालेली आहे आणि पहिले दादा बसलेले आहेत आणि दादाची ओवाळणी चालू आहे आणि पहिला टिकला दादाला लावलेला आहे. बघा आता अक्षदा लावणार आहेत.
भाऊ आला नाही तो मटणाच्या वाराला येणार.
एक भाऊ आमचा आलेला नाही, तो मटणाच्या वाराला येणार आहे. आईकडे लाईट बिल आलेला आहे. आता दुर्वा चाललेले लाईट बिल आणायला. काही नाही, जास्त नाही, पाचशे रुपये फक्त. किती?
ये ये
आठशे दहा रुपये.
आठशे दहा रुपये आलेले आहे बिल. वा वा, टाळ्या वाजवा. त्या थैल्या आणलेल्या आहेत. थैल्यामध्ये बराच काही बी आणलेला साम्राज्य. ही साडी आहे सफेद चकचक.
चकचक दादाची
वेड्या बहिणीची वेडी माया, भावानार बोलवला घरी रे. पाकिट बघा कसं आहे, लेडीज पाकिट वापरतात दादा.
हा, ते बनशील तिथं पाणी
हं, येतील येतील. काय बोला आता, रिॲक्शन काय आहे का तुमचा?
खारीगावचे भाभी
आलंय नाही का?
खारीगावचे भाऊबीज आलेले आहे.
जा.
सोनपापडी आणलेले आहे, गेटावर ठेवू आम्ही सोनपापडी.
आणि दाराचे ठेव सोनपापडी.
मी जे बनवलं नाही याचा.
ट्रेंडिंगला आहे सोनपापडी यावेळी, ट्रेंडिंगला आहे. एका कंपनीने सर्व वर्करांना सोनपापडी वाटलेली आहे, पण त्याने गेटमधून बाहेर निघताना गेटावर सोनपापडी ठेवून गेलेले सर्व वर्कर.
का बंद केलं म्हणजे
चप्पलाची बारी आहे का? <laughs>
ते करू कामाला.
बघा किती शांत वाटतंय, मस्त वाटतंय.
थांब थांब जरा एक मिनिट थांब.
एक काम कर ना अंजमबाई, हे ना पान टाकून दे ना हे पण तीन
दे इथं.
हा ती बी ठेव ना.
दे दे दे.
हो तरी ते
आता मग काय सांगू तुम्हाला?
ती बी पण आल्यात उगरे पाटील. वेड्या बहिणीची वेडी माया.
अरे तेल नको लावू अंजनबाई, तेल नको लावू.
का बरोबर आहे तुझं
चला बघा कधी विजणार ना अशी पंक्ती आणलेली आहे. आणि भाऊजींचा फोन आलेला आहे.
बस.
अंजमबाई अशी हो ना क्रोस अशी तुला शंभर वेळा हा अशी सांगले ना. हा
हॅलो, का तू का ना आला मटण खायचा? हा
अख्खे लावू त्यातले बा.
हा काय तुम्ही खरं भाऊस ना, तुम्ही राक्षस भाऊस.
बघ मग आता तुझ्यावर.
यार मिठाई होती ना.
आत्याला भाऊबीज करायला आणि भाऊबीज केलेला आहे त्याने. थांबा जरा.
हे त्यांना फोटो काढ आमचा फोटो पण काढा.
बहिणीची माया. बहिणीने एवढा जेवायला दिलेला आहे का पोट पॅक झालं. बघ ही मिठाई बघ, ही बघा प्रशांतची मिठाई आणलेली आहे. हा
बालाजीवाल्यानीच पाठवले.
चला,
<laughs> रुपये अडकले म्हणूनच पेटले.
पहिल्यांदा इलेक्ट्रिक वस्तूच्या दिव्याने ओवाळणी होत आहे. बस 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 बस.
ही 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 चांदी किती दीड लाख रुपये.
हो ना.
सोना बी येला एक पंचवीस
हा कमी झाले ना सोना?
चार हजार नऊशे पडला, काल नाही पडला.
सात हजार. सात हजार.
म्हणजे इतिहासान एक दिवसान सेवन पर्सेंट या सिक्स पर्सेंट पडले पहिल्यांदा सोनं. म्हणजे एक दोन पर्सेंट परत झालं माहिती का, दोन पर्सेंट तीन पर्सेंट पण सिक्स पर्सेंट एक दिवसान पडले.
हम्म.
हे बघा, मी स्पेशल समर्थ कलेक्शन मधून माझ्या मित्राच्या दुकानातून साडी आणलेली आहे आणि आपल्या विशेष डिस्काउंट मध्ये साडी मिळालेली आहे.
आपल्या मित्राची पण जाहिरात कर.
हे बघा,
हे साडी ते पिशवीन टाकून कर ना, तो फोटो ठेवतो मग.
बाबाची वाली ही आहे साडी.
आता फोटो काढ.
नाही.
चला, वीर आता निघालेला आहे. वीरला गरम होत आहे. सर्व बटणं खोललेली आहे त्यांनी. माशाच्या तोंडातून देवी निघले बघ. पटरीतून आलेले आहेत आणि आम्ही इथून मधनं आलेलो आहे. आता अमरापूर स्टेशनला पोहोचलेलो आम्ही.
आम्ही आरामात आहो ना छप्परमध्ये.
मी स्कूटीवर आलो दुर्वा एकदम. हा,
तुम्हाला ऊन लागला ना तुम्हाला?
आम्हाला ऊन तेवढा नाही लागला. दुर्वा, अरे बाबा बोलेल तुला, चाल बघला ते.
हा, कुत्र्याची शिसू येला पट्ट.
पहिले पहिले आम्ही आलतो, मग नाना आला लास्टला, एकदम नाना आला ना.
हे बा, या वीरचं काय चाललंय बघा. हे बा, हे बघा.
वीर हा प्रमिलानीला व्हिडिओ कॉल कर.
हा
नो नो नो.
गाडी आली इकडे वय.
बघा किती गर्दी झालेली आहे अमरापूर स्टेशनला. हे बघा, कुठपर्यंत आलो आता? हा हम्म चला, आता आम्ही उतरलोय दा दातोली स्टेशनला. साडेतीन वाजलेले आहेत. भाऊबीज साडेतीनला झाली. अंजामबाईचा हट्ट, साडेतीन वाजलेले आहेत. कणाला बघा, आम्ही पोचलेलो आता अमरापूरवरून घरी. दुर्वा, आपण आता पोचलो ना.
तूच वैतागलेला आहे कारण त्याला खूप झोप येत आहे.
फोन आल्यावर मध्ये
म्हणजे
आता तो गेले गेला आता झोपेल.
सोय नाही,
झोपणार. किती दिवस सुट्टी आहे दुर्वा तुला?
हा
आता झोपणार नाही.
सांगूनच सोय नाही.
सांगून सोय नाही, असा झोपेल तो डायरेक्ट. संध्याकाळी तो फटाके फोडायलाच उठणार ना वीर.
नक्की का?
मग आता
चला, आता पोचलेलो आम्ही शेवटी. इकडे बघा, रंगनाथ दादा रुद्रेच्या गाडीवर तवरा पण चालत येत नाही. हे बघा.
ए आगली.
चला, पोचलेलो आता आम्ही आगासनला. फायनली आम्ही पोचलेलो आगासनमध्ये आणि गावामध्ये आलेलो आहे. इथे फटाके वाजवायचं चालू आहे. मनन आलेलं मुंब्रा कॉलनीतून, दिव्यावरून. इथं पार्थ, पार्थ कुठे आहे? ए दुर्वा, चाल का वरती, चला वरती.
हा, हे बघा, मयुरीने आता गोळी खाली, पण ते गोळी खाल्याच्या नंतर तिला काय सांगितलं माहिती आहे का? गोळी खाल्यावर आराम करायचा ना. आता इथे चिल्ली बनवायला घेतले, ते एकदा बराच झाला मला. हे बा, बोलतो आराम करता आता, बोलतो मी.
आराम करायसाठी मी गोळी घालली.
हा का?
आखी ताटली खाली, या आखी ताटली खाली पेरूंची.
सूरज कौशावरून आलेला आहे, त्यांचा आज वाढदिवस आहे. मग वाढदिवसानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा त्यांना आपण देणार आहे. आणि इथे अलकाबाई पण आलेले आहे. त्याच्यानंतर शुभा नावड्यावरून आलेले आहे. आम्ही इथं चिल्ली बनवायला घेतलेली आहे आणि आम्ही कोणाचा म्हणजे फेस दाखवणार नाही बनवताना, हातच दाखवणार आहे फक्त.
माझ्या बांगड्या दिसतील ना?
आवाज आला जे आता. बघा कशी मस्त चिल्ली झालेली आहे.
नाही रे, अजून प्रोसिजर चालू आहे.
चालू आहे, चालू. हे बाय नीलम आहे.
मॅक्सिमम.
नाही नाही नको म्हणून दाखवले नाही जास्त नाही. हे बघा, सगळं लसूण सर्व पनीर तळलेलं आहे. पनीर कमी आणि चिल्लीच जास्त आहे.
पुराही खाला येऊन जाऊन येऊन जाऊन पाच गटागट खात.
राहू दे, राहू दे, चला चांगली गोष्ट आहे.
आणखी तर भांडी घालत आहे.
इकडे अंकिता बघा भांडे घासते, किती मेहनत करते ती.
सुनबाई.
सुनबाई आमची पण तिचा तेल काढून घेता पार. मला सांगितलं पण झोपत नाही काय गोली खाऊन. इकडे शुभा पण फुल बिझी आहे. व्हिडिओ बघतात, दिवाळे गावची दिवाळी बघत आहेत सगळे. हे हेल्मेट घालून आले आहे.